Hello everyone, welcome to back my channel. तर मी गावावरून आली आहे आणि खूप सारे बॅग भरलेले आहेत कपड्यांच्या. तर म्हटलं चला आज कपड्यांच्या घड्या घालावं आणि तुमच्यासोबत कपडे मी कशी ठेवते ते पण शेअर करावं. कमी जागेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला कपडे कसे ठेवता येईल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गावावरून आल्यानंतर खूप सारा पसारा असतो आणि आणि लग्न होतं त्यामुळे तर तीन चार बॅगा होत्या कपड्यांच्या, रियाचं, माझं, साडी, मेकअपचं, ह्याचं त्याचं खूप सारा पसारा होता. आल्यानंतर एक दिवस काही केलंच नाही. नंतर म्हटलं चला आज आवरूयात कपाट आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर इथे आता साड्यांच्या घड्या घालते. का मी तर साड्या काही घातल्याच नाही, दोन तीनच यूज झाल्या, पण बाकी नेलेल्या त्या तशाच राहिल्या बॅगमध्ये. आणि रियाचे कपडे पण एवढी सारी नेलेली ती तशीच राहिली, जास्त यूज काही केलीच नाही. फक्त आम्ही जी नवीन घेतलेली तीच घातली. ही रेड साडी मी लग्नासाठी घेतलेली, ही संध्याकाळी घातलेली आणि दुसरी स्काय कलरची आहे ती सकाळची घातलेली. सात आठ साड्या घेऊन गेलेली पण काही यूज झाल्याच नाहीत, दोन तीन यूज केल्या. तर ही साडी खूप छान आहे. तर आपले सिम्पलच मी घडी घालते आणि आपलं सिम्पलच मी ठेवून देते. बघा त्या साईडला असं वरती ठेवलेलं आहे, तो पुढे दाखवते मी. आपलं सिम्पलच ठेवते, बॉक्समध्ये वगैरे काही ठेवत नाही. आणि त्या कसं जास्त राहतात, जास्त बसतात साड्या, बॉक्स म्हटलं की जागा जास्तच लागते. तर साडीचे बॉक्स म्हणजे तर त्याच्यामध्ये असं ब्लाऊज ठेवते, म्हणजे ब्लाऊज शोधताना काही प्रॉब्लेम होत नाही आपल्याला लागेल तेव्हा. तर ही बघा सकाळी घातलेली स्काय कलरची ही पण साडी खूप छान आहे. तर आता म्हटलं खूप चुरगळल्या वगैरे होत्या, चला आता घडी घालू व्यवस्थित. छोट्याशा मी घड्या घालते आणि असं सिम्पल कपाटामध्ये ठेवून देते वॉर्डरोबमध्ये. तर इथे बघा आता ड्रेसच्या घड्या घालते आणि ड्रेस पण खूप सारे नेले होते. म्हटलं आता रियाला सुट्टी आहे तर मी तिथे राहील, तर राहिले मी म्हणजे पंधरा दिवस आणि मग आले. तर ड्रेस पण नेलेले, रियासाठी पण कपडे नेलेले, खूप तीन चार बॅगी भरलेल्या आमच्या. तर बघा सिम्पल अशी मस्त छोटी घडी घालून सगळ्या ड्रेसची ठेवली. तर लेगीजची घडी बघा मी कशी घालते. आपल्याला समज कमी जागेत ठेवायचंच असेल तर दोन प्रकारे मी घडी घालते. तर ही घडी तुम्ही शक्यतो घालत असेल किंवा आपण इस्त्री केल्यानंतर अशी घडी घालतो चुरगू नाही म्हणून. पण ही दुसरी घडी पहा, खूप म्हणजे ह्या घडीला कमी जागा लागते. अशी लेगीज हे करायची, घडी घालायची आणि खालून रोल रोल बनवायचा आणि वर ते इलॅस्टिक असतं त्याच्यामध्ये सेक्युअर करायची. तर इथे बघा किती छान आणि कमी जागा असं म्हणजे वाटत पण नाही ती लेगीज आहे. तर ह्या हे ना बॉक्समध्ये असंच ठेवून द्यायचे. माझ्याकडे बघा बॉक्स पण आहेत मी घेतलेले, मीशोवरून मागवलेले. तर हे बघा रियाची पण पॅन्ट आहे, तिला पण खालून रोल केलं आणि इलॅस्टिकमध्ये शक्य केलं. तर सगळे कपडे मी असेच करते आणि जे इस्त्रीचे असतात ती आपल्या सिम्पल घड्या घालते आणि ती ठेवून देते. तर इथे बघा टी शर्ट आहे तिचं छोटं, छोट्या मुलांचे तर खूप सारे कपडे असतात, ती पण अशी सिम्पल घडी घातली. आणि ओढणीची पण आपल्या ओढण्या इथे तिथे पडत असतात, तर कॉटनच्या असतील कोणत्या असतील तरी असं घालायचे आणि रोल करायचं आणि त्याला आपण रब्बर लावू शकतो, असं रोल करून ठेवू शकतो बॉक्समध्ये एका साईडला. तर असे मी कपड्यांच्या घड्या घालते, म्हणजे कमी जागा लागते. तर हे बघा असे बॉक्स आहेत, त्यात माझ्या जे रेग्युलरचे यूज आहेत ना त्या साड्या मी त्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत, म्हणजे ते गावाला वगैरे लागते. आणि हे ड्रेस एका साईडला ठेवलेले आहेत. इथे बघा मेकअपचं किती पडलेलं आहे. तर एका साईडला साड्या, हे खाली बॉक्स हे दोन मी असंच आंब्याचे बॉक्स वगैरे होते ते त्याच्यापासून मी बनवलेलं आहे. ह्या साड्या मी असंच ठेवते. इकडे रियाचे कपडे, ह्या बॅगा वगैरे वरती ठेवायच्या आहेत. तर असं आता माझं ते कपड्यांचं झालेलं आहे. त्यानंतर आता म्हटलं मेकअपचं ज्वेलरी वगैरे खूप सारं नेलेलं, लिपस्टिक हे ते फाउंडेशन, बॅगा वगैरे, पोटली घेतलेली मी, परत छोटी पर्स आणि खूप ज्वेलरी घेतली लग्नासाठी रियाची माझी. तर ती म्हटलं चला ठेवूयात. बांगड्या तर इतक्या साऱ्या आहेत ना, तुम्हाला दाखवते बघू आहे का काय व्हिडिओमध्ये. तर हे बॅगमधून मी सगळं बाहेर काढून ठेवते आणि त्या पण मी मोकळ्याच ठेवून देत असते. आणि हे बाकीचं ड्रेसिंग टेबलमध्ये पण मी छोटे छोटे बॉक्स घेतलेले आहेत मीशोवरून, मी त्याच्यात ठेवत असते. आणि हे दोन बॉक्स असे प्लॅस्टिकचे आपले मिठाई वगैरे येते ना त्याच्यात ते आहेत, तर त्याच्यात मी ते सगळं स्टोरेज करून ठेवते. म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे असेल ना तेव्हा मी म्हणजे कसं आपल्याला सापडतं लगेच. तर सगळं मी ते बॅगमधून वगैरे काढलं आणि ज्वेलरी इतकी एकत्र गुंतलेली ना ती सोडवतो सोडवतोच मला खूप वेळ गेला. आणि त्यात रिया होती मधी त्रास द्यायला, तर तिची ज्वेलरी माझी ज्वेलरी खूप एकत्र मिक्स झालेली आणि त्यांच्याजवळ मी दिलेलं पुढे पाठवून, त्यामुळे त्यांनी काय ते बघितलंच नाही, ते तसंच ठेवलेलं. तर आम्ही म्हटलं काल माझा खूप वेळ गेला, ते सगळं मी ज्वेलरीचं वगैरे सगळं काढलं, व्यवस्थित ठेवली. आणि आता इथे ड्रेसिंग टेबल म्हटलं व्यवस्थित करून घ्यावा. ते घरात एखादी लेडीज नसेल ना तर पूर्ण घराचं हे अवतारच होतं, म्हणजे सगळं चेंजच होतं. आपण कसं आहे त्या जागेवर सगळ्या गोष्टी ठेवत असतो, तसं जेंट्स लोकांचं तसं नसतं, इकडे तिकडे सगळं ठेवलेलं असतं. आल्यानंतर एक दोन दिवस तर जातातच ठेवण्यामध्ये. तरी अजून मला भांडी घासायची आहेत किचनमधली. तर तर ड्रेसिंगचं बघा हे पण मी बॉक्स बघा हे साईडला बॉक्स दिसतोय ते पण मी मीशोवरून मागवले आहेत स्टोरेजसाठी, म्हणजे औषधं वगैरे. तुम्हाला मी ह्याच्यावर पण ब्लॉग बनवलेला आहे मागे. तर त्याच्यात आता हे सगळं मेकअपचं वगैरे ठेवून देत असते. बॅगा वगैरे त्या खालचा कप्पा आहे त्याच्यामध्ये सगळं ठेवून दिला.
आणि ज्वेलरी वगैरे पण इथे ठेवून दिली, कानातली वगैरे हे सगळं. तर लग्न वगैरे असलं ना खूप सारा गोंधळ, ज्वेलरी हे ते लागतंच. तर असे बॉक्स असेल ना स्टोरेजसाठी तर आपण कमी जागेमध्ये जास्त वस्तू ठेवू शकतो. आता डायरेक्टली म्हटलं ना ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवायचं तर असं पटकन उचलता येत नाही, म्हणजे बॉक्स असेल तर कसं पटकन उचलता येतं आणि आपल्याला तिथली जागा क्लीन वगैरे करता येते. तर हे बघा बांगड्या माझ्या किती साऱ्या आहेत. तर असं असतं, त्यामुळे मी असे बॉक्स घेतलेले आहेत आणि मग असं स्टोरेज करून ते व्यवस्थित पटकन ठेव.
तर आता रिया इथे पेप्सी खाते. तर माझं काम झालेलं आहे सगळं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.